नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर इथे मी घेतलेले आहेत हरभरे, जे आपले लाल आहेत ते, आणि इथं ठेवलेला आहे कुकर. तर हे मी कुकरमध्ये करणार आहे चणे. तर हे खूपच छान लागतात आणि चवीला पण खूप छान लागतात. आणि आपण याची रस्सा रेसिपी करणार आहोत, हॉटेलमध्ये असते तर त्या टाईपची. तर चला दाखवते मी त्यासाठी काय काय घेतलेले आहे पदार्थ. तर हे बघा, इथे कांदा घेतलेला आहे बारीक मिक्सरमध्ये काढून आणि खोबरं घेतलेलं आहे बारीक मिक्सरमध्ये काढून. तर हे वाटण आता मी तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे आणि हे आता इथे मी अशा तऱ्हेने तेलामध्ये शिजवून घेते, कारण की कांदा जो आहे तो कच्चाच आपण घेतलेला आहे आणि खोबरं जे आहे ते पण आपण कच्चंच घेतलेलं आहे. तर ते आपल्याला इथे अशा तऱ्हेने तेलामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी मसाले काढून घेत आहे, तोपर्यंत आपलं हे मिश्रण छान तऱ्हेने भाजलेलं आहे. तर आता त्यामध्येच आता मी खोबरं वाटलेलं आहे ते पण टाकत आहे. हे पण आपल्याला अशा तऱ्हेने परतून घ्यायचं आहे छान तेलामध्ये, कारण की आपण हे सर्व पदार्थ कच्चे घेतलेले आहेत, तर ते तेलामध्ये थोडेफार आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे छान तऱ्हेनं भाजलेले आहेत तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता हे भाजलेलं आहे आणि यामध्ये मी काढलेले मसाले, हळद, तिखट, मीठ, मसाला हे सगळं काढून ठेवलेलं होतं एका वाटीत, तर ते इथे टाकलेलं आहे. आणि थोडंसं पाणी टाकत जायचं, नाहीतर आपले मसाले जळून जातील. तर मी थोडंसं पाणी टाकून अजून हे मिश्रण अशा तऱ्हेने फिरवून घेत आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे मिश्रण अशा तऱ्हेने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण हे चांगलं शिजल्या पण जाईल आणि आपलं भाजणार पण नाही जास्त. तर हे बघा, इथे छान असं तेल वरती आलेलं आहे, म्हणजे आपलं हे जे मसाले आहेत ते छान तऱ्हेनं भाजलेले आहेत. तर आता इथे मी यामध्ये हरभरे टाकून घेत आहे.
आणि अशा तऱ्हेनं फिरून घ्यायचे आहेत छान, म्हणजे सगळे मसाले हरभऱ्यांना लागले पाहिजे. तर हे बघा, हरभरे मस्त यामध्ये मसाल्यामध्ये मी फिरून घेतलेले आहेत आणि 5 मिनटं असेच ते शिजू द्यायचे, म्हणजे सगळा मसाला हा हरभऱ्यांना लागून जातो. तर आता थोडं थोडं यामध्ये मी पाणी टाकत आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे चांगल्या तऱ्हेनं आपले हरभरे आहेत ते भाजल्या पण जातात आणि मसाले पण शिजतात. आणि हे बघा, इथे आता सगळे 5 मिनटं झालेले आहे आणि यामध्ये मी अशा तऱ्हेनं पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 ग्लास आणि 1 ग्लास मी पाणी टाकून घेते. 2 ग्लास पाणी पुरेसं आहे. तर हे बघा, एवढं आता चांगलं घट्ट असं झालेलं आहे. एवढं पातळ आम्हाला पाहिजेच. तर तुम्हाला जेवढं पातळ लागते त्या हिशोबानं तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. तर आता इथे मी कुकर लावून घेते आणि अर्धा तास हे चणे जे आहेत ते शिजू घालते मंद आचेवर. तर हे बघा, अर्ध्या तासाने आपली भाजी चण्याची हरभऱ्याची भाजी जी आहे ते तयार झालेली आहे अशा तऱ्हेने. <coughs> तर खूप छान टेस्टी लागते ही चण्याची भाजी. आवडल्यास नक्की करून बघा. खूप सोपी आणि खूपच छान लागणारी ही भाजी आहे. तुम्ही भाजी म्हणून पण खाऊ शकता किंवा सकाळचा नाश्ता म्हणून, उसळ म्हणून पण ही खाऊ शकता, रस्सावाली. तर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.